फोटो काढा, तुम्हाला काय बंदी आहे? तुम्हाला सगळे अधिकार आहे.
तुमचं अभिनंदन पण सगळ्यांचं.
तुम्हाला सगळे अधिकार आहे.
काही वेळापूर्वीच प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी तसंही केलं की शपथविधी घ्यायला तुम्ही या म्हणून. मी पहिलं तर पंतप्रधान मोदीजी तसेच अमितभाई शाह आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली काम आणि या राज्यामध्ये निवडणुका आम्ही लढवल्या, त्यांचं मनापासून आभार मानतो. पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी जे माझ्याबरोबर राहिले सगळ्यांचा आभार मानतो. जिल्ह्यातले माझे सर्व सहकारी, आमचे थोरले बंधू उदयनराजे, सर्व माझे सहकारी आमदार सगळे जे माझ्याबरोबर होते, मनोजदादा असतील, अतुल बाबा असतील, आमचे गोरे साहेब आहेत, अजय कुमार, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. सगळ्यांचं माझ्यावर प्रेम आणि हे कायम होतं आणि नक्कीच पुढं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ही जी जबाबदारी असते देणार आहे तिथून पुढं ती चांगल्या पद्धतीनं आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या, जिल्ह्याच्या, सातारा जिल्ह्याच्या जनतेच्या प्रगतीसाठी मी चांगलं काम करण्यासाठी नक्की प्रयत्न करेन.